नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई महानगरपालिकेकडून बोरीवली पश्चिम गोराई येथील विश्व विपश्यना पगोडा येथे आंबेडकर अनुयायांसाठी विशेष नागरिक सेवा सुविधांची व्यवस्था करण्यात आली आहे. या सुविधांमध्ये जलरोधक मंडप, धूळप्रूफ कव्हर, अवलोकन टॉवर, सीसीटीव्ही कॅमेरे, आरोग्य तपासणी केंद्र, औषध उपचार आणि आवश्यक सेवा सुविधांचा समावेश आहे. विशेष म्हणजे भीम सैनिकांसाठी आरोग्य तपासणी आणि औषध पुरवठ्याचीही विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. या कामासाठी वैद्यकीय व सहाय्यक कर्मचारी पूर्णवेळ हजर राहणार आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या डीसीएम भाम्याश्री कापसे यांनी अलीकडेच या व्यवस्थेची पाहणी करून आढावा घेतला. या पाहणी दरम्यान मनपा आर सेंट्रल विभागाच्या सहाय्यक आयुक्त संध्या नांदेडकर, सहाय्यक अभियंता मच्छिंद्र मोहिते व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. महानगरपालिकेने आवश्यक त्या सर्व सेवासुविधा पुरवल्या असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी त्याचा लाभ घेऊ शकणार आहेत. तसेच शिस्तीचे पालन करण्यासाठी मुंबई पोलीस दलालाही कडक निर्देश देण्यात आले आहेत.
आज सहा डिसेंबर देशभरातून लोक चैत्यभूमीवर भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी चैत्यभूमीवर येत असतात. आम्ही पण सकाळी तिथे जाऊन आपली आदरांजली वाहिली. पहिल्यांदाच गोराईमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात लोक येतात हे समजलं. पागोडामध्ये आल्यावरती खऱ्या अर्थाने बुद्धाने काय शिकवलं आहे याची जाणीव होते आणि फार सुंदर काम पागोडाच्या वतीने इथे होत आहे याची अनुभूती स्वतः येऊन इथे मी केली आहे. आणि फक्त विचार काय आहे बुद्धाचे हे जर समजायचं असेल तर खरंच इथे सगळ्यांनी आलं पाहिजे असं माझं मत आहे.
सर, व्यवस्था कशा पद्धतीने करण्यात आलेल्या आहे आणि त्यांची व्यवस्था या प्रशासनाला कशा तुम्ही सन्मान दिला?
अनेक लोकांशी चर्चा केली, स्वतःसुद्धा पाहिलं. चैत्यभूमी असो, शिवाजी पार्कलासुद्धा आज प्रशासनाच्या वतीने जी व्यवस्था करण्यात आली आहे किंवा इथे पागोडा येथे येण्यासाठी बी एस टीच्या बसेस म्हणा, जेटीवरती जी व्यवस्था आहे, बी एम सीने जेवणाची व्यवस्था, आमचे स्वयंसेवक आहेत, शिवा शेट्टीजी आहे, ऋषाजी ऋषीजी आहेत, त्यांनीसुद्धा फार सुंदर व्यवस्था केली आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो की कोणालाही कुठेही त्रास न होता लाखो लोक देशभरातून आले आहेत आणि एकदम सुव्यवस्थित हे सगळं व्यवस्था चालू आहे.
सर, ज्या पद्धतीने बृहन्महानगरपालिकेचे कर्मचारी म्हणा व पोलिसांनी म्हणा, या त्यांनी रात्र दिवस काढलेला आहे, त्यांना तुम्ही कशा पद्धतीने शुभेच्छा देणार आहात?
मी येथील सगळ्या बी एम सीच्या कर्मचारी किंवा पोलिसांच्या अधिकारी कर्मचारी यांचे आभार व्यक्त करतो की सेवा समजून हे लोक दिवस रात्र येथे काम करत आहेत किंवा जर मनात सेवा हा भाव नसेल तर आपण एवढ्या मोठ्या व्यवस्थेत सहभागीच होऊ शकत नाही. पण हे आपलं काम आहे हे समजून अधिकारी काम करत आहेत, कर्मचारी काम करत आहे, म्हणून मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.